आहेत ना, पाणी टाका मला, पाणी टाका व्हायचा, गरमीचे दिवस आहे म्हणून म्हणतो. ऐका गवळण. अरे गुपचूप यायचा, गुपचूप यायचा, शहर शहरात गेल्यात नविन गवळण आहे यंदाची, घेऊन जा, घेऊन जा मोबाईल मध्ये, पण टाकायची नाही कुठं. म्हणजे टाकायची म्हणजे काय, गटारात टाकू नका, मोबाईल सकट जाईल. हो, युट्यूबला वगैरे कुठं आणखीन टाकू नका, घरात दाखवा. गुपचूप यायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा. गवळणी म्हणतात नंदा तुझा हा, नंदा तुझा हा भोका. त्यांना राग येतो. मी त्यांना म्हणतो ना सारखं गवळणीमध्ये, त्यांना नाही म्हणत मी, पण मी गवळणीमध्ये म्हणतो. पण ते मला म्हणतात काय, लंगड्या पुऱ्या गवळणीत कुठंच नाही. मग हे आपल्या आधीचे जे शाहीर म्हणून गेले, लंगड्या गडबड करतोस काय, म्हणजे येडं होते का गवळणी जुन्या शाहिरांच्या इथं बसलेली असतील साक्षीदार लोक त्यांची, अशा गवळणी आहेत. ते म्हणतात मला गवळणीत लंगड्याच कुठं असतो बुवा. आता तुम्ही अर्धवट शास्त्र वाचलात, त्याला माझा काय त्रास नाहीये. या गवळणी पूर्वीच्या शाहिरांनी गायलेल्या आहेत. लंगड्या गडबड करतोस काय आहे गवळण, कॅसेटला आहे. मग मी त्याला आता बोलणारच नाही, मरू द्या म्हटलं, लंगड्या बोलायचंच नाही आपल्याला. म्हणून काय म्हटलं मी, गुपचूप यायचा आणि दही दूध खायचा, नंदा तुझा हा भोका. गुपचूप यायचा, दही दूध खायचा. ओके ओके, ऐका, ज्यांचा झालेला नाही ना ते लय शिट्ट्या मारतात. शपथ सांगतो, आजूबाजूला तुमच्या बघा भान ठेवा, जशा आपल्या घरातल्या आहेत ना तशाच ते आहेत, म्हणून थोडंसं भान ठेवा, विनंती आहे तुम्हाला. बघा, शाण्याला शब्दाचा मार असतो, येड्याला काठीन मारा, काय फरक नसतो. म्हणून या भाषेत सांगतोय, व्हिडिओ करूच नका, पहिली तर गोष्ट आहे. पुन्हा एकदा हे आलेलं आहे म्हणजे सूचना, तो तुम्ही बुवाला सांगा आल्यावर, मी आपला माझा करून जातोय.
पण तुम्हाला सांगण्याचं काम आहे माझं, ते मी करतोय. बघा, शानाला शब्दाचा मार असतो, मगाशीच बोललो. बघ, येड्याला काठीत मला काही फरक नसतोय, म्हणून शक्यतो आजूबाजूला तुम्ही बघा थोडंसं जरा कमेंट्स करताना मला बोला तुम्ही चार शब्द, मला चालेल, कारण मला माहिती आहे रामासारख्या रामाला लोकांनी नाव ठेवले का तुम्ही आम्ही कोण? रामासारख्या रामाला लोकांनी नाव ठेवले, रामाला देवाला, तर तुम्ही आम्ही कोण? मला पण ठेवा चार नावा ठेवा तुम्ही, पण आजूबाजूला बघून ठेवा, हो, नाही तर घोटाळा होईल म्हणून सांगतो. गुपचूप यायचा, गुपचूप गुपचूप यायचा आणि दही दूध खायचा, अरे नंदा तुझा हा भोका. मग आज 18 तारखेला बारी होती, ही मध्येच लागली. माझ बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका. बुवा तुम्हाला लंगडा म्हणणारच नाही मी आज, शपथ सांगतो. पुऱ्या कार्यक्रमात नाही म्हणणार, तुम्हाला राग येतो मला माहिती आहे, चालेल असू द्या, पण शक्ती तुला आहे, काहीतरी मला बोलायला लागणार आहे म्हणून म्हणतोय. गुपचूप यायचा, दही दूध खायचा, अरे नंदा तुझा हा भोका, माझ बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका, अरे टाकलाय नेमकाच पायाव ठोका, अरे बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायाव ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
अरे गुपचूप यायचा, दही दूध खायचा, हो गुपचूप यायचा, दही दूध खायचा, अरे नंदा तुझा हा भोका, अरे नंदा तुझा हा भोका, अरे बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायाव ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमका पायावर ठोका.
ओ झिमन काका, एक ओके, झिमन काका कसा टाकलाय ठोका, कसा ठोका? आज तुम्हाला बोलणारच नाही म्हटलंय मी, पण शानाला शब्दाचा मार आहे. आमचं प्रेम आहे रोहित शर्मावर. ए थांबा रे, मध्येच वाजवायचं नाही. आमचं प्रेम आहे, जरी मुंबई हरली तरी आमचं प्रेम आहे रोहित शर्मावर. काय म्हणतोय? मुंबई जरी हरली, कॅप्टन असला असू दे हार्दिक पांड्या, तरी आमचं प्रेम.
आहे रोहित शर्मावर जान नोच्यावर करू, जीव अर्पण करू आमच्या हिंदू धर्मावर. माणूस जगतो आयुष्यभर आपल्या केलेल्या कर्मावर, पण सचिन बुवा एकटाच शाहीर आहे असा या शक्तितुऱ्यामध्ये जो बोट ठेवतो समोरच्या शायराच्या वर्मावर. लक्षात ठेव, वर्मावर बोट ठेवलंय तुझ्या, हा तुझ्या वर्मावर बोट ठेवणार आहे बुवा. सचिन बुवा म्हणतात मला, हमारा काटा पुन्हा एकदा सांगतो, साला पाणी भी नाही मागेगा आणि पाणी मिळायचंच नाही शेवटच्या दिवशी तुम्हाला, हे लक्षात ठेवा. माझ्या जर वाटेत जाल तर अब्रू काढून घ्याल आणि मेलात मला घरात जाऊन मारायला आवडते. असे मुंबईत बिंबईत येऊन नाही, लांब लांब नाही. 18 तारखेला येतोय आणि तुम्ही जे बोललाय त्याच्यावर गवळण झाल्यावर बोलणार आहे. 500 रुपयांचं पारितोषिक मुखड्यासाठी आलंय. पूर्ण गवळण आहे का? सुशांत दादा शिंदे, गाव पोलादपूर, मोरगिरी, शिंदेवाडी यांच्या वतीने या मुखड्यासाठी 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक म्हणायचं आहे, ते त्यांचं म्हणणं आहे. अरे गुपचूप यायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, नंदा तुझा हा भोका. आज बघून चांगलाच मोका, बघून चांगलाच मोका हो टाकलाय नेमकाच पायाव ठोका. बघून चांगलाच मोका हो टाकलाय नेमकाच पायाव ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
झालाय लंगडा. गवळणी म्हणताय, ज्या दिवशी कृष्ण शिरला त्यांच्या घरामध्ये, हंडीवर त्या शिंक्यावर दही दूध सगळं बांधून ठेवलं होतं आणि मग या कृष्णाला आदर घडवण्यासाठी त्या गवळणींनी, त्या मावशीने, त्या गवळणींनी सगळ्यांनी त्या कृष्णाच्या पायावर वार केलेला आहे, मारलेला आहे. एवढा साधा सुद्धा विषय आहे, पण वर्मावर बोट बरोबर ठेवलेला आहे मी, ते आल्यावर वर्म तुम्हाला कळेल. मर्म कळलं तर मग वर्म कळेल. म्हणायचं आहे काय? झालाय लंगडा, हलवतो तांगडा, टाकतोय रिकामी भांडी,
टाकतोय रिकामी भांडी, टाकतोय रिकामी भांडी.
जीव काय राहीना खायला येईना, जीव काय राहीना खायला येईना, शिंक्यावरची हांडी,
शिंक्यावरची हांडी, शिंक्यावरची हांडी.
विचार केला मरू दे मेला, हो विचार केला मरू दे मेला, साऱ्यांचा धोका, मिटारलाय साऱ्यांचा धोका. बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका, हो टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
येस सर, येस सर, मला माहिती आहे बघा, म्हणून मी मला अहो काय आता सवय झाली ना ती हॉटेलच्या वाडीची, तर आम्हाला माहिती आहे ना, म्हणून गवळण आहे. करायचा चोरी म्हणायच्या पोरी, सांगायच्या रोज रोज, लागायच्या रोज रोज पाठी, मोडाया खोडी जमायची वाडी, हातात घेऊन काठी, आली ना किव पण वाचवला जीव, मोडलाय फक्त डोका. माझ बघून चांगलाच मोका हो टाकलाय. कसा टाकलाय? एलबी टाकलाय, एलबी वार आहे, एलजीचा काढतोच आहे. फुटला तर बघा, सुटला तर बघा, आवर्जून सांगतो. आणि तुम्ही ज्या गोष्टी सांगतायत बुवा.